नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्र पनवती सरकार म्हणायला हरकत नाही पनवती सरकार सातत्यानं अपघात घातपात दहशतवादी हल्ले सुरू आहेत ऑपरेशन सिंदूर झालं त्यात पुंसला सतरा लोक मारले गेले त्याच्या आधी पहलगाव झालं त्यात सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं उजाडलं अहमदाबादला एक भयानक असा विमान अपघात झाला तो आता अपघात की आणखीन की आता तपास सुरू राहील त्यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले काल दोन दुर्घटना घडल्या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नरेंद्र मोदींनी बसवला होता तो आधी कोसळला त्यात भ्रष्टाचार झाला त्यानंतर मोठ्या गाजावाजा करून सरकारनं काही मंत्र्यांनी नवीन पुतळा बसवला काल जे चित्र समोर आहे आत्ता एक महिन्यापूर्वी तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण पुतळ्याचा परिसर चबुतरा जमीन ज्याच्यावर जे कोट्यावधी रुपये खर्च केले तो खचला पहा तुम्ही चित्र अत्यंत भयंकर चित्र आहे समुद्रावर किल्ले यापूर्वी सुद्धा बसवलेले आहेत गेटवे ऑफ इंडिया चा पुतळा शिवाजी महाराजांचा समुद्रातच आहे जर आपण पाहिलं असेल आणि त्या पुतळ्याला साठ वर्षापेक्षा जास्त काळ झाला गेट वे ऑफ इंडियावरचा पुतळा जसं पाहिलं तर शिवतीर्थावरच्या सुद्धा समुद्रच आहे ते सगळे पुतळे सुरक्षित आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही पण मालवणच्या पुतळ्यामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचार झाला का हा ते पैसे कुठे वळवले का ही शंका लोकांना येते त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात झाली की हा जो कुंडमळा भाग आहे मावळमधला त्यातल्या इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला वाहून गेला जुना पूल आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही लोक वाहून गेले त्या पुलावर शंभरपेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले काही लोक सापडले काही लोकांना वाचवलं पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहेत विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य अजित पवार आहेत अनेक वर्ष आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं एका पत्रकाराला दम देत होते त्यांना सगळंच माहीत असत मग त्यांना हा पूल जुना झाला आहे आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा ज्याला घेऊन ते फिरत असतात ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले कोट्यावधी पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेल्या असतात आणि मोठी बिल्डरांची कामं मेट्रोची कामं मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात बाकी झोपलेले असतात काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण कोण जबाबदार कोण हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झालेत किती त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे मंजूर केले आहेत कागदावर मग पुल का नाही झाला पैसे गेले कुठे मंजूर झालेले पैसे गेले कुठे पैसे मंजूर झालेत ना बाकी सगळ्या गोष्टींना पैसे मिळत आहेत मतं विकत घ्यायला मिळत आहेत आमदार खासदार विकत घ्यायला कोट्यवधी रुपये मिळत आहेत निवडणुकीमध्ये मिळत आहेत लाडक्या बहिणींची मतं विकत घ्यायला पैसे मिळत आहेत पण काल चाळीस एक लोकांचे जे बळी गेले आणि एका पुलामुळे तो पूल दुरुस्त करायला पैसे मला एक फार इंटरेस्टिंग पत्र माझ्या समोर आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री त्यांनी हे जे काम आहे कुंडमाळा रस्ता बरं का एक तिसाने इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे तालुका मावळ जिल्हा पुणे अशा कामाला मंजुरी दिली रवींद्र चव्हाण यांनी आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे रवींद्र भेगडे अध्यक्ष भाजप मावळ तालुका त्यांच्या सहीचं पत्र आहे मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात झोपून असतात अशा आठ कोटीचं काम आहे असं मी ऐकलं पण पत्रावर सही आहे ऐंशी हजार हे पहा म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे आपण पाहू शकतो म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना एक मंत्री सही करतोय इंद्राणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी तो कुंभ कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान दहा ते पंधरा कोटीची गरज असते पण पीएन पत्र टाईप केलं कोणाला तरी खुश करायचंय पत्र द्यायचंय चला तुमचं काम मंजूर केलं ऐंशी हजार पाहू शकता आपण येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना आकडा दाखवलं माझं काय चुकतंय का ऐंशी हजाराचं पत्र गोविंद चव्हाण देतात इंद्राणी नदीवरच्या पुलासाठी आणि भाजपचे मावळचे प्रांताध्यक्ष जे आहेत कोणी तिकडले ते हसत घेऊन जाऊन दाखवतात काल तो पूल कोसळला लोक वाहून गेले लोक मेले हे या सरकारचं मंत्र्यांचं आणि भाजपा पुढाऱ्यांचं जनतेच्या प्रती असलेलं प्रेम अजितदादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही एका मोठ्या मोठ्यानं तावा तावानं बोलत असतात हा बोलत असतात जबाबदारी नाही का पालकमंत्र्यांची कुठे फिरताय तुम्ही पुणे शहराच्या बाहेर काय करतायत तुमचे आमदार सुनील हो शेळके त्या भागाचे आमदार आहेत अजितदादांना शरद पवारांपासून तोडून देणारे जे काही आमदार होते त्याच्यात ते वरचे आमदार आहेत पवारसाहेबांच्या तिकीटावर निवडून आले ते आणि अजित पवारांबरोबर गेले तेच ते आमदार मला वाटतं पण आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय काय धोकादायक बांधकामं होत आहेत काय विकास करायचा त्याच्याविषयी कुठेही काही आपल्याकडे आमचे राज्याचे मुख्यमंत्री हा आदेश दिले आहेत चौकशीचे खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे तुम्ही आल्यापासून रा, राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहे हे कालचे बळी भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी आहे हा हा ते जे अत्यंत गंभीर घटना आहे की साधारण पण पत्र देतात ना मंजूर केला आहे मंजूर केले ते झालेले मंजूर झालेले पैसे तरी वापरले गे वापर गेले ले नाही पैसे वापरले गेलेले नाहीत मंजूर झालेले आहेत मूळ आकडा आठ ते दहा कोटीचा असावा हा पण त्यानंतर मंत्र्यांनी ह्याला पत्र द्या त्याला पत्र द्या त्याला पत्र पाहा ना तुम्ही पैसे कुठे गेले मंजूर झाले आहेत ना कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळीना अजितदादा पवार जेडे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळेचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा हवा हा पैसा कुठे गेला याची चौकशी होणं गरजेचं आहे आर्थिक गुन्हे शाखेनं करावी ईडीनं करावी आहे हिंमत तर विचारा तिकडे धुळ्यामधल्या विश्राम गृहावरती एक कोटी आणि पंच्याऐंशी लाख सापडले त्याच्यावरती फक्त दखल पाच गुन्हा दाखल होतो तिथे कोट्यवधी रुपयाचा था भार झालेला दिसतोय अजित पवार खुलासा करतील ह्याच्यावरती त्या खुलाशाला काय किंमत नाही मुख्यमंत्र्यांच्या खुलाशाला हा महाराष्ट्र हिंग लावून विचारत नाही मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत